या पाच लोकांना कधीच सांगू नका आपले दुःख आणि त्रास पाच लोकांना कधीच सांगू नका आपल्या जीवनातले दुःख आपल्या दुःख आणि त्रास हे आपल्या अगदी जवळच्या लोकांना सांगू नये असे आचार्य चाणक्य यांचे मत आहे आपल्या आयुष्यात सुख दुःख हे कायम असणार आहे दुःखाचा अनुभव घेताना आपण अनेकदा ते इतरांशी शेअर करून मन हलकं करण्याचा प्रयत्न करतो मात्र आपल्या दुःखाचा नेमका स्वीकार कोण करतो आणि कोण नाही याचा विचार केल्याशिवाय ते व्यक्त करणे कधीकधी मोठं नुकसान करून जातं काही लोक आपल्याला आधार देतात तर काहीजण आपले दुःख ऐकून त्याचा वेगळाच प्रकारे त्याचा गैरफायदाही घेतात दुःख शेअर करणं ही, ही केवळ भावनिक प्रक्रिया नसून त्यामागे योग्य व्यक्तीची निवड परिस्थितीचे आकलन आणि त्यांचे संभाव्य परिणाम समजून घेणे याचा समतोल साधावा लागतो चुकीच्या व्यक्तीकडे आपले मन मोकळे करणे म्हणजे स्वतःच्या समस्या अजून जटिल करणं त्यामुळे तुम्हाला दुःख सांगायचे कोणाला सांगायचं नाही हे ओळखणं अत्यंत महत्त्वाचं आहे योग्य व्यक्तीकडे व्यक्त झाल्यास मनाला शांती मिळते मात्र चुकीच्या व्यक्तीकडे गेल्यास दुःख अधिकच खोल होत जातं आज आपण अशा लोकांबद्दल जाणून घेऊ ज्यांना आपले दुःख सांगण्यात टाळावं तसेच का सांगू नये आणि त्याऐवजी काय करावं यावर सविस्तर चर्चा करू कारण आपल्या भावना व्यक्त करताना सावधगिरी हा आपल्या मानसिक शांततेसाठी सर्वात मोठा उपाय ठरतो दुःख आणि वेदनांची चर्चा केल्याने ते अधिक वाढतं असेही त्यांचे म्हणणे आहे आपलं दुःख आणि त्रास काही लोकांशी बोलणं टाळायला हवं कारण ते योग्य सल्ला न देता परिस्थिती आणखी बिघडू शकतात म्हणूनच खालील पाच प्रकारच्या लोकांशी आपले दुःख आणि त्रास बोलू नका खोट्या सहानुभूती दर्शवणारे नकारात्मक विचार असलेले तुमचा विश्वासघात करू शकणारे तुमच्या भावनांचा गैरफायदा घेणारे आणि तुमच्या समस्यांवर लक्ष न देणारे दुःख आणि त्रास कधीच सांगू नयेत यांची हे आहेत कारणे दुःख आणि वेदनांची चर्चा केल्याने ते अधिक वाढतात ऐकणारा व्यक्तीसमोर तर आपल्याला सहानुभूती दर्शवतो परंतु तुमच्या मागे ते आपली चेष्टा करतात किंवा तुमच्या परिस्थितीचे मूल्यांकन त्यांच्या दृष्टिकोनातून करतो आपल्या स्वभावाचा कधी गैरफायदा घेऊन आपल्याला फसवेल काहीही सांगता येत नाही या लोकांना आपल्या समस्या सांगू नयेत लोक तुमच्या कर्तृत्वापेक्षा तुमच्या समस्या ऐकायला तयार आहेत आपले दुःख हे आपल्या जीवनातील कोणत्याही नुकसानास नैसर्गिक प्रतिसाद आहेत तुमचे नुकसान शेअर करू नका तुम्हाला नोकरी व्यवसायात नुकसान झाले तर ते कधीही कोणाला सांगत बसू नका कारण त्यामुळे त्या लोकांच्या नजरेत तुम्ही अयशस्वी ठराल त्यामुळे ते लोक पुन्हा कधीही तुमच्याशी व्यवसाय करणार नाहीत तुमच्याशी व्यवहार केला तर त्यांचे नुकसान होईल अशी भीती त्या व्यक्तीला वाटते पती पत्नीतील गोष्ट पहिली गोष्ट आहे ती म्हणजे पती पत्नीतील गोष्ट पती पत्नीचं नातं हे विश्वासाच्या जीवावरच तरलेलं असतं त्यामुळे एकमेकांमध्ये ठरलेल्या बोललेल्या गोष्टी तिसऱ्या व्यक्तीला कधीही शेअर करू नका तुमच्यात होणारी भांडणे शारीरिक संबंधातील इतर गोष्टी इतरांना शेअर केल्या तर त्यामुळे तुमच्यातील वाद मिटण्याऐवजी टोकाला जाण्याची शक्यता जास्त असते या गोष्टींवरून तुमच्या मागे लोक यावरूनही चेष्टाही करू शकतात दुसरी गोष्ट आहे तुमचा अपमान झाला तर समजा एखाद्या कारणावरून तुमचा कोणी अपमान केला असेल तर तो तिथेच विसरून जा त्याचा सतत जप करत बसू नका कोणासमोरही त्याचा उल्लेख करू नका यामुळे तुमची इमेज खराब होऊ शकते तीन तुमच्या व्यवसायाची गुपिते चाणक्य नीतीनुसार आपल्या कामातील महत्वाच्या गोष्टी आणि योजना इतर कोणत्याही व्यक्तीला सांगू नये यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी नुकसान सहन करावे लागू शकते चार तुमची कमकुवत बाजू प्रत्येक व्यक्तीची काही ना काही कमकुवत बाजूही असतेच आणि काही कमकुवत आणि मजबूत बाजूसुद्धा असतात तुमची कमकुवत बाजू बाहेरच्या लोकांसमोर कधीही उघड करू नका यामुळे व्यक्ती इतरांच्या नजरेत कमकुवत बनतो अशा परिस्थितीत लोक तुमच्या कमकुवतपणाचा कधीही फायदा घेऊ शकतात दुःख नको त्या लोकांना सांगूच नये त्यामुळे तुम्हाला कोणाशी संवाद साधावा त्यांच्याकडून तुम्हाला आधार सकारात्मक दृष्टिकोन आणि समस्यांवर उपाय मिळू शकतो स्वतःचं दुःख मांडण्यासाठी काही वेळा व्यक्त होणे जरीचं गर आवश्यक असेल तरी स्वतःशी संवाद साधणे आणि स्वतःच्या समस्यांवर विचार करणे त्यावर योग्य उपाय शोधणे अधिक परिणामकारक ठरू शकते दुःख सांगण्याआधी स्वतःला विचारा की ही व्यक्ती माझ्या व्यक्तीला समजून घेईल का तिच्या सल्ल्यामुळे मला शांतता मिळेल का योग्य उत्तर मिळाल्यास पुढे पाऊल उचलावा का आयुष्य हा एक प्रवास आहे जिथे तुमचं मन हलकं होतं आणि समाधान मिळतं महत्त्वाचं आहे त्यामुळे दुःख योग्य ठिकाणी व्यक्त करा आणि मानसिक शांतता टिकून ठेवा शेवटी जीवनात आनंद टिकवण्यासाठी आत्मविश्वास आणि योग्य माणसांची निवड हीच खरी तुमची ताकद आहे मित्रमैत्रिणींनो तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद स्त्री समर्थ